आपण पाहताय Mahadhurala.
Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर अजूनही कायम आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आज दिवसभरात ही पातळी धोकादायक पातळी दिशेने जाण्याची शक्यता आहे, कारण सध्या ही नदी बेचाळीस फुटावरून वाहत आहे. त्रेचाळीस फुटावरून वाहू लागल्यास धोकादायक पातळी मानली जाते. कळंबा तलाव आज सकाळी पूर्णपणे भरला असून सांडव्यावरून आता पाणी वाहू लागलेले आहे. वारणा न धरणातून कालपर्यंत अडतीसशे क्युसेक निस विसर्ग सुरू होता. आज सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कसबा बावडा ते शिये रोडवर पाणी आल्याने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आलमट्टी धरणातून साडेनऊ वाजल्यानंतर दोन लाख क्युसेक क्युसेक विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. एकीकडे पावसाचा आणि पाण्याचा धोका वाढत असतानाच वारणा धरण परिसरात पहाटे भूकंपाचा सौम्य धक्का बसलेला आहे. राधानगरी धरण ब्याण्णव टक्के भरले असून काळम्मावाडी सत्तर टक्के भरलेले आहे. जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. राधानगरीचा द स्वयंचलित दरवाजे कोणत्याही क्षणी आता उघडण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील जिल्हा व राज्य असे अनेक मार्ग बंद झालेले आहेत. त्यामुळे अनेक गावातील लोकांनी स्थलांतर सुरू केलेलं आहे. राधानगरीची ध दरवाजे कोणत्याही क्षणी उघडण्याची शक्यता आहे. याशिवाय लखमापूर, येळवडे, तुळशी अशा विविध धरणातून पाणी आता पंचगंगा नदीत मिसळत असल्याने पाणी वाढत आहे. दुपारपर्यंत हे पाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे धोकादायक पातळी दुपारनंतर कोणत्याही क्षणी गाठण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपल्याला पाण्याबाबत आणि पावसाबाबत असाच अपडेट हवे असतील तर Mahadhurala YouTube channel subscribe करा आणि अधिकाधिक माहिती मिळवत राहा.
पाणी जाईल बघ.